हाय गाईज, आज आपण बनवले आहेत मोरपिसापासून फुलपाखरू. तर पाहू शकता त्यासाठी काय काय घेतलं आहे. फेविकॉल घेतलेला आहे, पुठ्ठा घेतलेला आहे, हे त्याला मिशी लावण्यासाठी घेतलं आहे, हे मणी आहेत आणि हे कलर घेतलेले आहेत. एक मोरपंखी कलर आहे आणि एक निळा कलर आहे. आणि हे बघा सगळं साहित्य घेतलेलं आहे. या पुट्ट्याचे आपण कट करून बेस करणार आहोत. तर हे पहा, इथे पुट्टे कट करून घेतले आहेत फुलपाखरू बनवण्यासाठी. आणि मग ते कट करून त्याचा खालचा बेस तयार करून घेणार आहे आणि मग त्याच्यावरती ते चिटकवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे असे कट करून घेतले आहेत पुट्टे. सुंदर असे फुलपाखरू तयार होतात ते. आणि हे मोरपंख आहे ना, असे साईडने थोडे थोडे कट करून घेतले आहे, कारण ते खूपच लांब लांब होते, त्यामुळं थोडे थोडे ते कट करून घेतलेले आहेत असे साईड साईडने. आणि हे मोरपीस आहेत ना, हे मी गणपतीसाठी मला डेकोरेशनसाठी लागत होते, त्यामुळे मी ते आणले होते. आणि मग म्हटलं आता खूप आहेत आपल्याकडे, तर याचा काहीतरी उपयोग करावा म्हणून म्हटलं चला याचे आपण फुलपाखरू बनवून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, आता इथे हे असे कट करून ठेवले आहेत. पुट्टा पण आपला कट झालेला आहे. आणि मग आता फेविकॉल लावून त्याला असं आपण आता चिटकवून घेणार आहे असे चारी बाजूनी असे व्यवस्थित. तर आपला आता फेविकॉल लावून झालेला आहे आणि आता आपण मोरपीस त्याच्यावरती चिटकवून घेत आहोत. हे अशी थोडी दांडी मोठी असल्यामुळे मी ती दांडी थोडी कट करून घेत आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकल्या जाईल. मग मी हे असं कट करून घेऊन त्याला ते एक आता मोरपीस चिटकवलं आहे. आता दुसऱ्याची पण मी कट करून घेते. मी विसरले, सगळे संगच कट करायचे होते, पण ठीक आहे, होत असतं. तर पाहू शकता दुसरं पण मी इथे चिटकवून घेतलेलं आहे. आणि हे पण आता आपण कट करून चिटकवून घेऊयात. आणि हा आता आपला फुलपाखराचा बेस खालचा तयार झाला आहे. असे व्यवस्थित असे त्याला मी चिटकवून घेते. हलतात ते, कारण फेविकॉलवर ते सटकतात, थोडं वाळलं की मग पॅक बसतात, पण खूप सुंदर दिसतात. आता आपले ते वाळलं आहे, वाळले म्हणजे थोडंसं हे झालेले ते. आणि मग आता त्याचा वरचा बेस जो आहे ना फुलपाखराचा, तो लावून घेत आहे. त्याला फेविकॉल लावला आहे, सगळीकडे पसरवून घेतला आहे आणि आता ते त्याच्यावरती मी ठेवत आहे. असं त्याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि इथे आता मी कलर द्यायला सुरुवात केलेली आहे. माझ्याकडे छोटा ब्रश नव्हता तर मी मोरपिसाचंच ते खालचं जे पांढरं असतं ना तेच घेतलं आणि त्यानेच कलरिंग करायला सुरुवात केली, कारण ब्रश छोटासा नव्हता माझ्याकडे, मोठा होता थोडासा, पण म्हटलं त्याने व्यवस्थित लागणार नाही म्हणून मग मी तेच घेतलं, त्याचेच ते कापून घेतलं छोटंसं आणि त्यानेच आता सगळ्या ह्याला असा कलर करून घेतला आहे. मोरपंखी कलर आहे हा. इथे असे मग आता सगळेच कलर करून घेतले आहेत. 3 फुलपाखरू मी तयार करून घेतले आहेत, एक मोठं, एक त्याच्यापेक्षा छोटं आणि एक त्याच्याहीपेक्षा छोटं. म्हटलं असं लावलं की दिसायला पण छान दिसेल म्हणून असे तिन्ही मी असे फुलपाखरू बनवून घेतले आणि सगळ्याला मी हा मोरपंखी कलर आता देऊन घेतला आहे. पाहू शकता तुम्ही. आणि कलर करता करता माझ्या हातून तिथे थोडासा एक टिपका पडला <laughs> कलरचा, तर ठीक आहे, काय नाही एवढं. असं व्यवस्थित कलर करून घेतला आहे आणि तो सुकल्यानंतर मी हा कलर द्यायला घेतला आहे, कारण तो जर खालचा जर कलर ओला असेल तर तो वरचा कलर त्यात मिक्स होतो पूर्ण आणि मग कलर कळून येत नाही. मग त्यामुळं काय केलं, पहिला कलर सुकून दिला आणि मग त्यानंतर हा निळा कलर मी त्याच्यावरती शेडिंग फक्त केलेलं आहे, काही केलं नाही आहे. थोडंसं असं शेडिंग करून घेते, पाहू शकता. आणि मग शेडिंग झाल्यानंतर ना मी हे मोरपिसाचेच असे लांब लांब हे तोडून घेतले होते, त्याचे मी त्यांना आता ती मिशी असते ना ती बनवली आहे आणि ती आता त्याच्यावरती मी चिटकवली आहे पुढे. मी माझ्या मनानेच असं करायला घेतलं, म्हटलं चला पाहू तर कसं होतंय ते, छान वाटतंय का फुलपाखरू, बनवून बघूया. काहीतरी डोक्यात आयडिया आली तर म्हटलं चला, रिकामा वेळ होता थोडासा तर म्हटलं चला आपण बनवून घेऊया. मग मी ते मणी घेतले, हे मणीसुद्धा माझ्या कुर्तीचे आहेत तर ते काढून घेतले, मी टाकून दिली होती, ती खराब झाली होती. त्याला फेविकॉल लावून ते मणी मी असा त्याला चिटकवून घेतला आणि त्याच्यावरती मार्करने त्याला असे छोटे छोटे डोळे काढले. पाहू शकता तुम्ही, सुंदर दिसत आहे ते डोळे, मिशी. <laughs> आणि इथे मग आता आपले सगळे फुलपाखरू तयार झालेत, पाहू शकता तुम्ही. सुंदर असे फुलपाखरू तयार झालं आहे. आणि मी ते खडा लावताना दाखवलं नव्हतं म्हणून हे असे खडे पण होते माझ्या टॉपला, कुर्तीला, मग ते पण त्याला असे मागच्या साईडला म्हणलं जरा सुनं सुनं वाटतंय, तर मग ते खडेही त्याला चिटकवून घेतले मी. आणि पाहू शकता तुम्ही आपले फुलपाखरू असे सुंदर तयार झालं आहे. <laughs> खूपच सुंदर वाटतंय. मला बनवलं तर खूपच आवडलेलं. म्हटलं अरे आपल्या डोक्यात आयडिया आली, पण खूपच छान फुलपाखरू तयार झालं आहे. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं फुलपाखरू तयार झालेलं आहे. आणि सगळे वाळलेले पण आहेत, ऑलमोस्ट वाळून झालेत. आणि मी आता ते भिंतीला चिटकवून तुम्हाला दाखवते. भिंतीला पण चिटकवून घेतले, सुंदर दिसत आहे. मग कसे वाटले तुम्हाला फुलपाखरू नक्कीच सांगा मला. बाय.